मित्रांनो, भारताचं राजकारण बदलतंय. आजचा भारतीय युवक फक्त भाषणांवर टाळ्या वाजवणारा उरला नाहीये, तर त्याला आता तारीख पे तारीख नकोय, त्याला हवेत निकाल. सोशल मीडियाच्या जगात जिथे दररोज नवीन नवीन चेहरे समोर येत आहे, तिथे सध्या एक वादळ घोंगावतंय. त्याचं नाव आहे हिमंत बिस्वा सरमा. लोक त्यांना आसामचे टायगर म्हणतात, पण प्रश्न असा आहे की आसामच्या सीमेबाहेरील बसलेला महाराष्ट्रातला, युपीतला किंवा दिल्लीतला तरुण त्यांना थेट पुढचे भारताचे पंतप्रधान म्हणून पाहतोय. काय आहे या नेत्याची ताकद आणि का ते युवकांच्या गळ्यातला ताईत बनले आहेत? आजचा हा व्हिडिओ केवळ राजकारण नाहीये, तर आजच्या तरुणाईंचं आणि विचारांचं एक सखोल विश्लेषण आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टावर, जिथे आपण बोलतो तुमच्या मनातलं, विषयाला भिडतो थेट आणि मांडतो विश्लेषण अगदी सोप्या भाषेत. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की आजच्या तरुणांची मानसिकता काय आहे. आजचा युवक सोशल मीडियावर दिवसाचे 3-4 तास घालवतो. तो केवळ भारतीय बातम्या नाही, तर जागतिक घडामोडींवर सुद्धा लक्ष ठेवून आहे. त्याला आता अशा नेत्याची गरज वाटते जो निर्णय घेण्यासाठी वेळ लावणार नाही, ज्याची भूमिका स्पष्ट असेल, विदाउट कन्फ्युजन, जो सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नाही. युवकांना स्पॉट लिडरशिप पेक्षा रिझल्ट ओरिएंटेड लिडरशिप जास्त भावते. इथेच एंट्री होते हिमंत बिस्वा सरमा यांची. हिमंत बिस्वा सरमा यांची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांच्या कामाचा वेग. मुख्यमंत्री म्हणून त्यांची प्रतिमा अशी तयार केलेली आहे की त्यांच्याकडे कुठलीही फाईल, कुठलीही समस्या ही अडकून राहत नाही. युवक म्हणतात, हा नेता बोलतो कमी आणि करून जास्त दाखवतो. प्रशासकीय कामात कडक शिस्त, नोकरशाहीला दिलेला त्यांचा कामाचा वेग आणि आजच्या कॉर्पोरेट आणि वेगवान जगात राहणाऱ्या तरुणांना ते खूप आवडतं. त्यांना दिसतंय की हा माणूस जर राज्याचं चित्र बदलू शकतो, तर देशाचं चित्र तर नक्कीच बदलू शकतो. कुठल्याही देशाच्या विकासासाठी सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे सुरक्षा. सरमा यांच्या काळात त्यांनी गुन्हेगारांवर आणि माफियांच्या जाळ्यावर एक धडक कारवाई केली आहे आणि ती कारवाई सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेली आहे. ड्रग माफियांच्या विरोधात झिरो टॉलरन्स, बेकायदेशीर कामावर थेट बुलडोजर, महिलांच्या सुरक्षेसाठी घेतलेले त्यांचे कठोर निर्णय. आजच्या तरुणाला वाटतंय की जर देशाला प्रगती करायची असेल तर देशांतर्गत शत्रू आणि गुन्हेगारांवर असाच कंट्रोल हवा. राजकारण बाजूला ठेवून जर आपण आसाममधील पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिल्या तर त्यांच्या डोळ्यात भासण्यासारखे आहेत. ब्रह्मपुत्र नदीवरील भव्य पूल असेल किंवा दुर्गम भागात पोहोचलेले रस्ते असतील, सरकारी नोकऱ्यांमधील त्यांनी आणलेली पारदर्शकता असेल. तरुण पिढी आता फक्त आश्वासनावर मतदान करत नाही, ती गुगलवरती जाऊन थेट डेटा चेक करते. आसामचा विकास दर पाहून युवकांना असं वाटतं की हा नेता हा विजनरी आहे. आजचा युवक डिप्लोमॅटिक उत्तरांना कंटाळलेला आहे. हिमंत बिस्वा सरमा यांची खास शैली म्हणजे ते अशा विषयांना अजिबात बगल देत नाहीत. राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा असो किंवा घुसखोरीचा विषय, त्यांची भूमिका ही एकदम क्रिस्टल क्लिअर असते. सोशल मीडियावरचे छोटे छोटे क्लिप्स जिथे ते पत्रकारावर सडेतोड उत्तर देतात, ते युवकांमध्ये प्रचंड लोकप्रिय होतात. त्यांना वाटतं की हा माणूस आपला आहे, जो कुणालाही घाबरत नाही. हिमंत बिस्वा सरमा यांचा जनसंवाद म्हणजेच पब्लिक कम्युनिकेशन खूप नैसर्गिक आहे. ते रॅलीमध्ये असोत किंवा सोशल मीडिया लाईफवर, ते लोकांशी डायरेक्ट कनेक्ट होतात. त्यांच्या बोलण्यात बनावटपणा नाहीये. ते युवकाशी संवाद साधतात. ते जेव्हा त्यांच्या भाषेत बोलतात. या काळात स्क्रिप्टेड नेत्यांपेक्षा नॅचरल नेते लोकांना खूप आवडतात. भारतीय युवक आता अशा नेत्याच्या शोधात आहे जो आक्रमक असेल, आपले काम करेल आणि आपल्या भारताच्या भविष्याबद्दल स्पष्ट व्हिजन असेल. पंतप्रधानाच्या शर्यतीत योगींचं नाव हे अगदी अग्रेसर होतं, पण आजकाल तरुण पिढीमध्ये हिमंत बिस्वा सरमा हे नाव फार फिरतंय आणि यांच्यामध्ये त्यांना सर्व लक्षणेही दिसतात. ते पुढील पंतप्रधान होतील की नाही हा काळच ठरवेल, पण आजच्या घडीला युवकांच्या मनात त्यांनी घर मात्र नक्की केलंय. तुम्हाला काय वाटतं, हिमंत बिस्वा सरमा हे भारताचे पंतप्रधान होतील की नाही? त्यांच्यामध्ये तुम्हाला पंतप्रधानाचा चेहरा दिसतो की नाही? तुमच्या नजरेत अजून कोणी दुसरा चेहरा आहे तर तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला आजचं विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या मराठी जोश कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येथे चर्चा होते थेट आणि सडेतोड. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.